नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Angel of Balance हे कार्ड. या कार्डचे imagery explanation, light and shadow aspects म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. Angel of Balance म्हणजे संतुलन आणि समतोल ठेवणारी दिव्य शक्ती. हे कार्ड सांगते की सध्या तुमच्या जीवनात समतोल आवश्यक आहे. तो भावनिक, मानसिक, आध्यात्मिक किंवा भौतिक पातळीवर असू शकतो. हे कार्ड सूचित करतं की संतुलन ठेवण्याचा देवदूत तुमच्याजवळ आहे. तो तुम्हाला स्थिरता, स्पष्टता आणि आंतरिक शांती मिळवण्यासाठी मदत करत आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एका पांढऱ्या पंखांचा देवदूत दिसतोय, जो एक निळसर काचेची बाटली हातात घेऊन शांततेने उभा आहे. मागे इजिप्शियन पिरॅमिड्स, चंद्र आणि आकाशदिवे हे सगळं प्राचीन ज्ञान, चिरंतन स्थिरता आणि प्रकाशमय मार्गदर्शन दर्शवते. बाटलीतील प्रकाशद्रव्य किंवा अमृत हे आत्मिक संतुलनाचं प्रतीक आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो आस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? जीवनात सध्या संतुलन निर्माण होत आहे. तुमचं अंतर्मन आणि बाह्य परिस्थिती एकमेकांशी जुळत आहेत. देवदूत तुमचं रक्षण करत आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. तुम्ही जर शांत राहिलात तर योग्य निर्णय घेऊ शकाल. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? सध्या तुमचं जीवन असंतुलित आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीकडे जास्त झुकलात किंवा काहीतरी विसरून गेलात. हे मानसिक थकवा, इमोशनल ओव्हरवेल्म होणे किंवा फिजिकल स्ट्रेसमुळे असू शकतं. Angel of Balance सांगतो की तुम्हाला पुन्हा केंद्रावर यायचं आहे. आत्मपरीक्षण, विश्रांती आणि स्वतःकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. जर सध्या तुम्हाला निर्णय घेता येत नसेल, तुम्ही काम आणि विश्रांती, भावना आणि बुद्धी किंवा स्वतः आणि इतरांमध्ये असंतुलन अनुभवत असाल किंवा तुम्ही तुमचं वास्तविक केंद्र हरवलं आहे असं वाटत असेल तर हे कार्ड सांगते तुम्ही सुरक्षित आहात, शांत व्हा. तुम्ही स्वतः संतुलन साधू शकणार आहात. देवदूत तुमच्या मदतीसाठी तुमच्या जवळच आहे. मधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत. तुमचं जीवन स्थिर होऊ पाहतंय. जर तुम्ही आतल्या शांततेशी जोडला गेलात तर बाहेरचा गोंधळही सावरता येईल. संतुलन हे तुमचं मूळ स्वरूप आहे. फक्त स्वतःकडे परत या. या कार्ड डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलंय. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. स्वतःला उद्देशून अफर्मेशन म्हणायचं. तर आधी मी इंग्लिशमध्ये आणि नंतर मराठीत अफर्मेशन सांगणार आहे. हे अफर्मेशन्स तुम्ही तुमच्या डायरीमध्ये, दैनंदिनीमध्ये किंवा जर्नलमध्ये लिहून घेऊ शकतात. तर अफर्मेशन आहे, I live a balanced and centered life. As I care for myself, the universe lovingly cares for me.
मराठीत सांगणार आहे. माझं जीवन संतुलित आणि केंद्रित आहे. मी स्वतःची काळजी घेत असताना ब्रह्मांड प्रेमाने माझी काळजी घेत आहे. तर हे अफर्मेशन आणि मिरर वर्कची प्रॅक्टिस जितकी जास्त कराल तितकं तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होईल, तितकी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडायला मदत होईल. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.